काही दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ शेअर केला होता ज्यामध्ये मी मुलगा होण्यासाठी काय टिप्स आहेत, ट्रिक्स आहेत, औषधं आहेत, पोझिशन आहे, सायंटिफिक मेथड आहे, या गोष्टी शेअर केल्या होत्या. आता त्या व्हिडिओवरती सुद्धा तुम्ही जर पाहिलं तर बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या की मुलगी होण्यासाठी सुद्धा सांगा, मुलगी होण्यासाठी काय करायला हवं. आणि सगळ्यात महत्त्वाचं किंवा ज्या कमेंटसाठी मला हा व्हिडिओ करावा लागतो आहे ते म्हणजे काही माझे असे व्ह्युअर्स आहेत की जे मला खूप दिवसापासून सुद्धा फॉलो करत आहेत, खूप वर्षापासून माझ्याशी कनेक्टेड आहेत, किंवा काही नवीन सुद्धा आहेत की जे मला विचारलं की ज्यांनी मला विचारलं की तुम्हाला ऑलरेडी एक मुलगा होता तरी सुद्धा तुम्हाला दुसरी मुलगी का नको होती किंवा तुम्हाला दुसरा मुलगाच का हवा होता आणि म्हणून तुम्ही हा जो व्हिडिओ आहे हा करता आहात किंवा या टिप्स तुम्हाला सांगता आहात. आता लक्षात घ्या, हा जो व्हिडिओ आहे त्याच्या इंट्रोमध्ये मी हे सरळ सांगितलेलं आहे की जेव्हापासून मला दुसरा मुलगा झालेला आहे तेव्हापासून एका ताईची मला वारंवार कमेंट येत होती की मुलगा होण्यासाठी काही टिप्स द्या किंवा ट्रिक्स द्या. आता कदाचित त्यांना असं वाटलं असेल की मला दुसरा मुलगा झाला म्हणजे मला या टिप्स माहिती आहेत किंवा मला या ट्रिक्स फायद्याचं ठरलेल्या आहेत आणि त्या मी तुमच्यासोबत शेअर कराव्या. तर मी त्या व्हिडिओमध्ये हे पहिला इंट्रोमध्ये असं म्हटलेलं आहे की मी कोणती ट्रिक यूज केलेली आहे हे मी पुढे एक्सप्लेन करणार आहे किंवा ते पुढे मी सांगणार आहे. आता मी ते सांगितलेलं सुद्धा आहे व्हिडिओच्या अगदी शेवटी सात मिनिट आणि something forty eight forty three सेकंडला मी हे सांगितलेलं सुद्धा आहे. पण तुम्ही लोकांनी तो जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत पाहिलेलाच नाही, फक्त इंट्रोचा जो एक मिनिटाचा पार्ट आहे त्या तो तेवढाच पाहिलेला आहे, थंबनेल पाहिलेला आहे आणि त्यानंतर तुम्ही कमेंट करता आहात की तुम्हाला दुसरा मुलगाच का हवा होता. त्यामध्ये मी क्लिअरली सांगितलेलं आहे की आतापर्यंत अशी कोणतीही टेक्निक, कोणतीही मेथड, कोणतंही औषध, कोणतीही पोझिशन बनलेली नाही की जे गर्भामध्ये वाढणाऱ्या बाळाचं जेंडर डिसाईड करू शकेल. आता एक सायंटिफिक मेथड आहे, परंतु ती मेथड सुद्धा जेंडर सिलेक्शनसाठी नाहीये, जेंडर डिटर्मिनेशनसाठी नाहीये आणि ती मेथड इंडियामध्ये बॅन आहे, क्राईम आहे, इलिगल आहे. त्यामुळे तीही मेथड वापरणं हे टोटली त्या गोष्टीचा मिसयूज आहे, हे मी क्लिअरली त्यामध्ये सांगितलेलं आहे. परंतु तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ तर पाहिलाच नाही. काही लोकांनी तर फक्त थंबनेलवरून डिसाईड केलेलं आहे की ऑलरेडी एक मुलगा असताना तुम्हाला मुलगी का नको होती. आणि हे फक्त त्याच व्हिडिओवरती नाही बरं का, बाकीच्या सुद्धा व्हिडिओवरती खूप साऱ्या कमेंट्स येत आहेत. तर माझी तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की एकतर तुम्ही तो जो व्हिडिओ आहे हा डिटेलमध्ये पहा, मी काय सांगितलेलं आहे, कशा पद्धतीने सांगितलेलं आहे हे समजून घ्या. पहिला एक मिनिटाचा जो काही इंट्रोचा पार्ट आहे तो पाहून जजमेंट देऊ नका किंवा त्या पद्धतीने कमेंट करू नका. आता ज्या लोकांनी हा व्हिडिओ छान असा समजून घेतलेला आहे, ज्यांना समजलेला आहे, ज्यांना मी काय म्हटलेलं आहे हे अर्थात अर्थासहित कळलेलं आहे, तर त्यांनी कोणीही कमेंट केलेली नाही किंवा त्यांनी जी कमेंट केलेली आहे ती चांगलीच आहे, उत्तम आहे, काही प्रॉब्लेम नाहीये त्यामध्ये. पण ज्यांचं हे कन्फ्युजन आहे तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे की कृपया असं जर कन्फ्युजन असेल तर तो आपला जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत अगदी समजून घेऊन व्यवस्थित पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की मला नक्की काय म्हणायचं आहे आणि मी नक्की काय म्हटलेलं आहे. फक्त थंबनेल किंवा फक्त एक मिनिटाचा पार्ट पाहून कोणत्याही प्रकारची कमेंट करू नका किंवा त्या पद्धतीने जज करण्याचा प्रयत्न करू नका.